भाजपाचे देगलूर तालुका माजी अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर यांच्या अभिष्ट चिंतनाचा सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवलेले एक प्रभावी व्यक्तिमत्व भारतीय जनता पार्टीचे देगलूर तालुक्याचे माजी अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर यांच्या जन्मदिवसानिमित्त देगलूर येथे आयोजित अभिष्ट चिंतन सोहळ्यात भाजपाचे राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछेडे यांनी जुन्या आठवणींना दिला उजाळा. अनिल पाटील खानापूरकर यांच्या आणि त्यांच्या कामाचे तोंड भरून कौतुक करत आगामी निवडणुकीकडे बोट दाखवत कामाला लागण्याचे संकेतही दिले आहे. खासदार डॉक्टर अजित गोपछेडे यांच्या या बोलण्यावरून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपाचा एक उमेदवार निश्चित झाला आहे, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगत आहे. अनिल पाटील खानापूरकर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी 108 श्री सोमलिंग शिवाचार्य महाराज बिचकुंदेकर, शंकरांना कंतेवार, एकनाथ पवार, दत्ता सेंभाळे, माजी सभापती महादेवराव मिसाळे, डॉक्टर रामराव नाईक, शिवसेनेचे महेश पाटील, रामदास पाटील सोमठाणकर, नंदकिशोर दाशेटवार, प्रकाश पाटील बेंबरेकर, शीतलताई अंतापूरकर, अशोक साखरे, शिवाजीराव पाटील बळेगावकर, प्रशांत दासरवाट, चंद्रशेखर पाटील सावळीकर, ॲडव्होकेट प्रीतम देशमुख, शिवकुमार देवाडे, जनार्दन बिरादार, कैलास येसगे, भावना दाशेटवार, शिवाजी कनकंटे मामा आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
आयुष्याच्या जडणघडणीत अनेक काळापासून असलेले रामदास पाटील सुमठाणकरजी, लक्ष्मणरावजी ठक्करवाड, या ठिकाणी असलेल्या आमदारांच्या मातोश्री, त्यानंतर आमचे बंधू उमाकांतराव गोपछेडे, संतोष पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व महेश पाटील आहेत, आमचे शिवकुमार देवाडे, उपस्थित प्रशांतजी दासरवार, महेश पाटील. खरं तर ज्यांची ज्यांची नावं अनिल पाटलांनी घेतली आणि ज्यांची ज्यांची नावं रामदास पाटलांनी घेतली ते सर्व नावं मी सगळ्यांची क्षमा मागतो, कारण भरपूर वेळ झालेला आहे. मी आज या ठिकाणी आलो की माझं अनिल पाटलावर असलेल्या प्रेमापोटी मी आज इथे आलेलो आहे.
अनिल पाटील हे व्यक्तिमत्व असं आहे की त्या व्यक्तिमत्वाला लोहचुंबक हे नाव दिलं पाहिजे. जसं लोहचुंबकाकडे माणसं आकर्षित होतात, माझे दिवंगत प्राचार्य गोविंदराव पाटील गोपछडे ते माझे चुलते प्राचार्य होते आणि देगलूरमध्ये पण त्यांची कर्मभूमी होती. मला अनेक वेळेला जेव्हा जेव्हा मी त्यांच्या तालमीमध्ये घडायचो तेव्हा मला माझे चुलते प्राचार्य गोविंदराव गोपछडे हे मला नेहमी म्हणायचे की तरुण तडफदार भविष्यातलं देगलूर भागातलं नेतृत्व कोण असेल तर ते माझ्या नजरेमध्ये अनिल पाटील खानापूरकर हे आहे, असं मला ते मी जेव्हा MBBSला शिकायला होतो तेव्हा मला ते नेहमी सांगायचे. मला त्या अनिल पाटील खानापूरकर या व्यक्तिमत्वाच्या विषयी त्यावेळेस आकर्षण निर्माण झालं. पाणी आकर्षण याच्यामुळे निर्माण झालं की हा तरुण, ह्याचे वडील आमदार नाही, यांना कोणी गॉडफादर नाही, या माणसाच्या पाठीमागं कुठलंही राजकीय पाठबळ नाही, हे काही नसताना जातीविरहित सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या लोकांना एकत्रित करून हा तरुण एक आंदोलनाच्या माध्यमातून पुढे आलेला तरुण देगलूर तालुक्याच्या विकासामध्ये, देगलूर बिलोली आणि परिसरातल्या विकासामध्ये पुढची ठेवायची जडणघडणीमध्ये स्वतःचं योगदान देत, खरं तर अनिल पाटील तुमच्या जीवना परंतु तुम्ही डगमगला नाही, तुमच्या व्यक्तिमत्वाकडून धडा घेत घेत आमच्यासारखे तरुण तुमच्यासोबत राहिले, राहिले नव्हे तर तुमच्या दिलेल्या मार्गावर आमच्यासारखे अनेक तरुण चालत राहिले. खरं तर तुमच्या जीवनामध्ये जी जी काय प्रतिकूल परिस्थिती आली त्या प्रतिकूल परिस्थितीवर तुम्ही मात करीत पुढे चालत राहिलात, पुढे चालत राहिलात. आणि माझ्यासारख्या तरुणाने देखील तुमच्याकडून काही काही गोष्टी शिकल्या, नव्हे तर संपूर्ण गोष्टी शिकल्या. आणि अनिल पाटील, मी तुमच्या सहवासामध्ये गेल्या 25 वर्षापासून असल्यामुळं, तुमच्यासोबत राहिलेल्या त्या संस्कारामुळं, त्या शिदोरीमुळं कदाचित मी राज्यसभेपर्यंत पोहोचू शकलो, याचं देखील तुम्हाला श्रेय आहे. मी आणि अनिल पाटील सुखदुःखातले साथीदार.
दुःखामध्ये पण सोबत, सुखामध्ये पण सोबत. मी जर समजा कधी चुकलो तर मला एकांतामध्ये मनगट धरून सांगणारा पण माझा मित्र. सार्वजनिक ठिकाणी स्तुती करेल, परंतु एकांतात सांगताना सांगेल की अजित, तुझं या ठिकाणी चुकलेलं आहे. हे सांगण्याचं अधिकार फक्त अनिल पाटील खानापूरकरांना आहे. मी आज या ठिकाणी या वाढदिवसाच्या सोहळ्याला आलेलो नाही. अनिल पाटील खानापूरकर नावाच्या एका जीवनचरित्राबद्दल, ते जीवनचरित्र उलगडण्यासाठी आलेलो आहे. हजारो तरुण त्यांच्या पाठीशी. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, गावची ग्रामपंचायत असेल, खेड्यापाड्यामध्ये जाताना या भोवतालच्या परिसरातल्या लोकांमध्ये एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं वलय निर्माण करणारा व्यक्तिमत्व अनिल पाटील खानापूरकर आहे. खरं तर आज बिचकुंदेकर महाराजांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होत आहे, पण महाराज, या व्यक्तिमत्वावर माझ्या दृष्टिकोनातून तरी राजकीय दृष्ट्या भरपूर अन्याय झालेला आहे. आमचे रामदास पाटील धडपडत आहेत, अनिल पाटील खानापूरकर पण धडपडत आहेत. परिस्थितीने साथ दिली नाही. कदाचित मी स्वतःला भाग्यवान समजेन, माझ्या इतकंच कष्ट या दोघांनी पण केलेलं आहे. माझ्या इतकंच कष्ट या दोघांनी सहन केलेलं आहे, दुःख सहन केलेलं आहे, पण भाग्य माझ्या नशिबाला आलं आणि आज मला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्यावर स्तुती सुमन उधळण्याची संधी मिळाली. अनिल पाटील, काळजी करू नका, येणारा भविष्यकाळ हा तुमच्यासाठी उज्ज्वल आहे. मी आज तुम्हाला राज्यसभा खासदार म्हणून सांगतो. आणि तुम्ही ज्या ज्या काही गोष्टींची मागणी करता, मी आजपर्यंत पाहिलं, अनिल पाटलांनी स्वतःसाठी वैयक्तिक कधी माझ्याकडे मागणी केली नाही, ना अशोक चव्हाणांकडे केली, ना राज्याच्या नेतृत्वाकडे केली. नेता कसा असावा, त्यांनी मला काल उदाहरण सांगितलं. ते म्हणले, साहेब, करडखेड ते कामाजीवाडी म्हणजे औरादपर्यंत सीमा आहे, त्या सीमेपर्यंत कमरे इतके, गुडघ्या इतके खड्डेच खड्डे आहेत आणि तिथून जाताना माणसाची कंबर ढिली होती. कंबर ढिली होते नाही, कित्येक जणांचे पाय पण गळून गेले असतील, अनेक जणांचे मणके देखील त्याच्यामध्ये खराब झाले असतील. पण अनिल पाटील एवढे हुशार आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना, महाराज कितना हुशार आदमी है देखो, अशोक चव्हाण साहेबांना एका दिशेनं न्यायचं होतं, मुद्दामून त्यांनी त्या रोडवरून त्या गाडीत घेऊन गेले त्याला. कारण आमच्यासारखे नेते आम्ही, आता अशोक चव्हाण साहेब हे राज्याचे विकास पुरुष आहेत, पण त्यांना त्या भागातला विकासाचा अडचण लक्षात यावी म्हणून मुद्दामून चव्हाण साहेबांना त्या रोडवरून घेऊन गेले. रोडवरून घेऊन गेल्याच्या नंतर अशोकरावजी रेस्ट हाऊसला आले आणि अनिल पाटलाला म्हणले की अनिल पाटील, तुम्हाला हाच रोड का सापडला? अनिल पाटलाचं उत्तर हे होतं की साहेब, आमच्या भागातल्या गोरगरीब जनतेचे कंबर ढिली व्हायला लागलेली तुम्हाला कळावी म्हणून मी त्या भागातून तुम्हाला घेऊन गेलो. म्हणजे अशा प्रकारचं हे नेतृत्व आहे, स्वतःसाठी न मागणार, स्वतःसाठी कुठलाही स्वार्थ न ठेवता समाजासाठी, भागासाठी, आपल्या परिसरासाठी काहीतरी झालं पाहिजे. नांदेड बिदरचा मार्ग आला, उदगीर बोदल लातूर रेल्वे मार्ग आला. काल मला नेताना त्या लेंडीच्या प्रकल्पाकडे नेताना एका चौकात गाडी थांबविली. मला म्हणले, म्हणजे किती हुशार आहेत अनिल पाटील साहेब, म्हणजे ते रेणापूरहून एक यायला म्हणले, ते रेणापूरहून येणार रोड कुठचा अनिल पाटील? उदगीरून देगलूर, देगलूरहून आदमपूरहून तिकडं हायवेला टच होणार. म्हणजे दृष्टी कशी असावी? देगलूर तालुक्यामधल्या लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी लेंडी प्रकल्पाकडे जात असताना रेणापूरकडून येणारा राष्ट्रीय राजमार्ग निजामाबादला जोडला तर देगलूर तालुक्यातल्या 30-40 गावाचा फायदा कसा होईल हे मला समजून सांगण्याचं काम करणारे अनिल पाटील खानापूरकर आहे. म्हणजे विकास करून घेणं, एखाद्या नेत्याच्या हातात हात धरून त्याच्याकडून कामाचे सगळ्या गोष्टी पूर्तता करून घेणं, अशा विषयामध्ये.